घटनेबद्दल तुम्ही एक संघटनेचे पदाधिकारी आहात, काय सांगाल?
सर, खूप दुर्दैवी घटना आहे की या मातंग समाजावर खूप एक डोंगर कोसळला. ते डोंगर कोसळूनही समाजावर आमचा गो गोर स एकदम गोरगरीब समाज आहे. पोटाची खळगी भरण्यासाठी एक एक तणाचं हे करण्यासाठी तडफडत असतो हा माझा समाज. आणि विशेष म्हणजे या समाजाला न्याय शंभर टक्के भेटला पाहिजे, अन्यथा न्याय नाही मिळाला तर आम्ही मंत्रालयासमोर अमर उपोषण केल्याशिवाय राहणार नाही. आणि विशेष म्हणजे सचिन भाऊ साठे यांना मी म, काल बोललो आणि आमचे अ, जिल्हा पुणे जिल्ह्याचे जिल्हा सह सहसंपर्क प्रमुख माननीय बाळासाहेबजी चांद्रे साहेबांना मी या फोनवर बोललो, त्यांनी खूप आम्हाला समाजाला मार्गदर्शन केलं. आणि विशेष म्हणजे समाजाला पूर्णपणे न्याय नाही भेटला तर आम्ही अमर उपोषण केल्याशिवाय राहणार नाही. जी बाब झाली ती आम्हाला जेल जरी झाली तर आम्हाला परवा नाही, पण जे सत्य सत्य आहे ते समाजावर माझा अन्याय झाला पूर्णपणे ठामपणे शासना जर आम्हाला जर न्याय नाही दिला तर आम्ही जे जिथं जायचं तिथं आम्ही जाऊ.